हो, इथं इतकी अडचण होती साहेब की इतका त्रास व्हायचा लोकांना की दोन्ही बाजूला चाऱ्या होत्या, मच्छर चावायचे आणि इतके म्हणजे त्रस्त झालेले होते लोक.
हा. हे माणूस
स्पष्ट आहे, एकदम स्पष्ट आहे. जे एकदा शब्द दिला.
जे जे येते तोंडावर.
जो बोलेंगे सो बोलेंगे.
हा.
एक रवी भाऊ की बोली बंदूक की गोली आहे.
आता मी हे बघू शकता, मोहम्मद शरीफ मित्रमंडळ त्यांच्या वतीने पण बॅनर जागोजागी, कोळी बांधव, कोळी मित्रमंडळ त्यांच्याकडून हे बॅनर आहे.
गावातले रस्ते, त्यानंतर आडी अडचणीमध्ये अँब्युलन्स वगैरे व्यवस्था लगेच फास्ट होती.
हा. लगेच हा.
हा, पोलीस स्टेशन मध्ये वाद जाऊ देत नाही.
त्या कोणत्याही गाव असो, कोणत्याही पक्ष असो, कोणत्याही जातीचा लोक असो, हे त्यांना.
हा. चला मंडळी, पुढचं बघू आता काय काय. बघा मंडळी, गावच्या एक कट्ट्यावर आलो, म्हणजे जसं ओटा आहे, ओटावर बघू शकता तुम्ही, महिला बसलेल्या गावातल्या चारनेरच्या, त्यांना विचारू काय वाटतं ताई तुम्हाला हे सरपंच जमीन नाही म्हणजे गोडवा ऐकला, काय कामं केल्या सरपंच साहेबांनी?
चांगले कामं केले.
म्हणजे दिवसातून किती रुग्ण येतात काय वगैरे कशी?
दिवसातून तरी 30-35 रुग्ण येत आहेत.
अच्छा, आणि गावचा सपोर्ट सरपंच असो किंवा सदस्य असो, ग्रामस्थ असो, काही काही आरेरावी वगैरे काही तुमच्यावर?
हो, सर्वांचा. नाही, आतापर्यंत सपोर्ट चांगला आहे.
नाही, शांत आहे गाव, चांगलं आहे.
हो.
तर बघा मंडळी, हे दाखवतोय तुम्हाला मी. हा, कुठं जायचं आता पुढं? तर बघा मंडळी, चारनेरमध्ये हे सर्कलचे घाटनांद्राचे नागरिक आले, त्यांना विचारू बुवा आपला परिचय.
माझं नाव शिवाप्पा कोठाळे, मी घाटनांद्रा गावचा आहे आणि माझा व्यापार आहे.
अच्छा, काय इकडे सरपंचांनी नाही आम्ही ऐकलं, असं नाव ऐकून आलो मी औरंगाबाद संभाजीनगर इथून सरपंच विकास बघून.
नाही, आमचा सरपंच म्हणजे विकास पुरुष.
अच्छा, काय काय विकास झाले बरं असे?
हा, असे आमच्या गावामध्ये बघा ड्रेनेजचं काम चाललंय, त्यानंतर ग्रामपंचायत मधलं काम चाललंय, गावातले रस्ते, त्यानंतर आडी अडचणीमध्ये अँब्युलन्स वगैरे व्यवस्था लगेच फास्ट होती.
हा हा हा. लगेच हा.
हा, पोलीस स्टेशन मध्ये वाद जाऊ देत नाही.
हा, म्हणजे गावातल्या आज गावातच
मुख्य मुख्य म्हणजे गावातल्या गावात सगळे वाद मिळवतात आणि सर्व धर्म सांभाळून आहेत, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे लोक आहे.
सगळ्यांना घेऊन चालतो.
रस्त्याच्या विकासामध्ये जर म्हणलं तर आता पेनगाव, चारनेर, घाटनांद्रा, आमठाणा आणि घाटनांद्रा या चारी पाचही गावाला जर एकत्र करण्याचं काम केलं असेल तर ते रवी भाऊ आमचे.
हा हा हा. मग आता पुढची आता काहीतरी जिल्हा परिषद येते आता
नाही, जिल्हा परिषद मध्ये पक्क फिक्स आहे ना आमचं रवी भाऊ फिक्स आहे, काही अडचण नाही.
काय बघा काय आता कस काय मी गावच्या वरच्या जिल्हा परिषद कस काय होणार ते गाव गाव
नाही, गावाचा प्रत्येक जो मतदार आहे तो एक एक मतदार 10-10 माणसाला घेऊन येणार आहे.
हा. अच्छा, म्हणजे बाकी अटॅचमेंट आहे त्यांचं, बाकी ठिकाणी काम आहे.
प्रत्येक गावातला अटॅचमेंट आहेत. आणि स्वतः रवी भाऊचं काम असं आहे की घाटनांद्रा सर्कल मधील प्रत्येक सुखदुःखामध्ये रवी भाऊला जात नको, पात नको, पक्ष नको, असे आमचे रवी भाऊ.
हा हा. अच्छा, आपलं हा हा.
हा, अब्दुल सत्तार नंतर जर कोणी असेल आमच्या सिल्लोड तालुक्यामध्ये सर्व धर्म सांभाळणारा माणूस तर तो आहे रवी भाऊ राजपूत.
राईट.
बघा बघा मंडळी, बघा मंडळी, टाळ्या वाजवत होते. यांना विचार आपला परिचय भाऊ.
बाबा पटेल घाटनांद्रा सर्कलचा मी आहे आणि रवी राजपूत हे आम्ही जे आहे तो 2012 पासून सोबत आहे.
हा. अरे बाबा, म्हणजे 13 वर्ष झाले तुम्हाला.
हो, आम्ही सोबत आहे.
हा.
तरी आमचे भाऊ जे आहे तो हे सर्वांना जोडण्याचं काम करतात.
हा.
त्या कोणत्याही गाव असो, कोणत्याही पक्ष असो, कोणत्याही जातीचा लोक असो, हे त्यांनी आणि त्यांनी बरेचसे आमची शेतातली रस्ते असो, डीपी असो, लाईनचा काम असो, कोणताही वाद असो, ते मिळून मिटवता, पुढे जाऊ देत नाही.
हा. अच्छा.
तर तरी असं माणूस जे आहे तो तुम्हाला आमच्या पूर्ण सर्कलमध्ये भेटणार नाही.
आता यांनी म्हटलं आता जिल्हा परिषदचे हा?
ते पक्के आहे ना, पक्के आहे आमच्या रवी राजपूत भाऊ.
येणार?
येणार म्हणजे येणार, येणार म्हणजे निवडून येणार.
घाटनांद्रा सर्वात जास्त मतदान आहे आणि घाटनांद्रामध्ये जमिनीची बाजू म्हणजे
अरे पण आता कोणीतरी तुमचा असेल ना जिल्हा परिषद सदस्य.
असू दे ना, त्यांच्या
हा?
किती बी असू द्या, कोणी बी असू द्या.
20 वर्षापासून ते लोक आहेत, ते फक्त गोड बोलतात, त्याच्या पलीकडे दुसरं काही करू शकत हे गोड बोलतात, हे माणूस स्पष्ट आहे, एकदम स्पष्ट आहे.
आणि हे काम करताय.
जे एकदा शब्द दिला
जे येतं तोंडावर.
जो बोलेंगे सो बोलेंगे.
हा.
एक रवी भाऊ की बोली बंदूक की गोली है.
आता मी
हा.
तर बघा मंडळी, आता अजून पुढचे काम बघू, काहीतरी शादी खाना आहे मग.
चला चला पुढे पूर्ण पूर्ण काम पाहून घ्या साहेब.
शादी खाना. चला मंडळी, पुढचं बघू आता काय काय. बघा मंडळी, गावच्या एक कट्ट्यावर आलो, म्हणजे जसं ओटा आहे, ओटावर बघू शकता तुम्ही महिला बसलेल्या गावातल्या चारनेरच्या, त्यांना विचारू काय वाटतं ताई तुम्हाला हे सरपंच जमीन नाही म्हणजे गोडवा ऐकला, काय कामं केलं सरपंच साहेबांनी?
चांगले काम केले आमच्या सरपंच साहेबांनी.
काय काय केलं महिलांसाठी, काय केलं असे?
महिलांसाठी चांगले केले, घरकुल आणले, रोड बनवले, शाळेचे काम केले.
हा. हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा.
ताई, काय काय कामं केले असे सरपंच साहेबांनी?
असेच काम केले, सगळ्यांचे गोड बोलून, सर्वांना चांगलं बोलून आणि व्यवस्थित मुलांना.
हा. तुम्ही समाधानी का?
हो, समाधानी.
समाधानी. आई तू सांग जरा, आई बोलून लागली बघा, आई सांग जरा, सांग सांग. हा?
चांगले केले आमच्या सरपंच साहेबांनी सगळे, आमच्या गावाची व्यवस्था केली, सगळं केलं.
हा.
आमच्या शाळेचं काम केलं, पोराच्या मुलाच्या शाळेत पाणी जात होतं, तिची शाळा बांधली जाईन, व्यवस्थित व्यवस्थित काम केलं.
बघा बघा, आणि तुझ्या म्हातारीसाठी काही पगार गिगार काही?
मला नाही लागत पगार. मला म्हाताऱ्यासाठी पगारी आल्या, पैसे दिले लोकांना, चांगले पगारी चालू केल्या, त्याला हे भेटले आपले सरपंचानं हे करायला लावलं गावामध्ये, मला बोलतो नाही.
नाही, दुसऱ्या म्हाताऱ्यासाठी म्हणतो मी. हा. ताई तुम्ही काय सांगताल?
चांगलं केलं आमच्या सरपंच साहेबांना.
हा.
बारीक पोरापासून मोठ्या लोक मस्त घेऊन मिळून राहते त्या संग.
लाडक्या बहिणीचे काही भेटले का? लाडक्या बहिणीचे वगैरे?
लाडक्या बहिणी ज्याला भेटत त्याला भेटले ना, प्रत्येकाला भेटले.
हा, भेटले पण.
हा, ज्याला भेटत त्याला भेटले.
बरं.
पाण्याचं मस्त आहे आमच्या इथे.
आता आता मी ज्या गावात राहतो आता आता तर नाही म्हणा, पण ते आमच्या गावात महिला हंड्यावर डोक्यावर पाणी आता
नाही, आम्हाला आणायचं काम नाही 10-15 वर्षापासून.
घरपोच पाणी येतं.
घरपोच पाणी.
आता फिल्टरची पण सुविधा आहे.
हा, फिल्टर बी उराला आता.
असं आहे का? बरं, आता हे म्हणता भाऊ जिल्हा परिषदला आता ते येणार आहे म्हणा, तुम्हाला काय वाटतं जिल्हा परिषद येतील का?
येतील ना, येतील ना. त्याचं नशीब टोकून.
हा?
नशीब त्याचं टोकून.
रोखून का?
हा.
तर चला, धन्यवाद ताई.
धन्यवाद धन्यवाद.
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 ओके, चला आता पुढं. आता मला वाटतं काय काय मागं असेल, काय काय काम आहे आता पुढं, अजून काम आहे म्हणता, हे म्हणता खूप काम आहे म्हणता, बाकी बघू आपण. तर बघा मंडळी, हे गावातील न्हावी गल्ली म्हणतात, ते न्हावी गल्लीला गट्टू गुट्टू बसले बघू शकता आपण. यांना विचार नागरिकांना, हे काय गट्टू वगैरे बसले इथं?
हो, इथं इतकी अडचण होती साहेब की इतका त्रास व्हायचा लोकांना की दोन्ही बाजूला चाऱ्या होत्या, मच्छर चावायचे आणि इतके म्हणजे त्रस्त झालेले होते लोक. पण आमचे रविभाऊ सरपंच यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली इतकं भारी काम झालं चारनेरचं की आपण विचार सुद्धा करू नाही शकत. कारण त्याच्या मार्गदर्शनानुसार गावामध्ये अनेक प्रकारचे म्हणजे विकासाचे कामं म्हणजे अख्ख्या तालुक्यात कुठं चालू नाही, ते आमच्या चारनेरमध्ये चालू आहे आणि हे आमच्यासाठी इतकं आनंदाची गोष्ट आहे. आणि आम्ही रविभाऊ सोबत म्हणजे खंबीरपणे उभं आहे, काहीच अडचण नाही.
अच्छा अच्छा
कारण आमचा जो त्रास होता, पाण्याचा त्रास, स्मशानचा त्रास, त्याच्यानंतर चाऱ्याचा त्रास, शाळेचा त्रास, पाणी फिल्टरचा त्रास, एवढंच नाही तर कब्रस्तान वगैरे, त्याच्यानंतर शादीखाना, म्हणजे अनेक प्रकारची कामं केली. आणि एवढंच नाही, रोडवर आज आपण जर कधी चाललो समजा सिल्लोड रोडवर, तर तिथे दोन्ही साईडला लाईट आहे, एका साईडला लाईट आहे, म्हणजे रात्रीचं सिटी टाईप फील होतं. हे आमचं चारनेर गाव आहे.
आता पुढचं काय दाखवत आहे मला? आता पुढचं आहे म्हणजे बाकी काय बघू आता?
हा, पुढचं आता तुम्हाला एक मारुतीचं मंदिर आणि एक कब्रस्तान आहे. आणि म्हणजे आणि पुन्हा इतकी चांगली गोष्ट आहे आमच्या चारनेरवासियांची, हिंदू, मुस्लिम, बौद्ध, इतर पूर्ण समाज एकत्र येतात आणि थोडस वादविवाद बी असेल परंतु भाऊला सपोर्ट करतात आणि सगळे कामं सगळ्याच्या सलोख्यानं होतात. आणि भाऊच्या आता भाऊचा उद्या वाढदिवस आहे, तर आमच्या चारनेरवासियाकडून भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके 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 धन्यवाद धन्यवाद. चला पुढचं काम बघू आता. ये तुम्हारा गांव का ऐसा नाम सुन के वहां से आए हम शहर से मिलने को, क्या है ऐसा करके है. तर बघा मंडळी, नागरिक दिसत इथं, कब्रस्तान दिसतं मुस्लिम समाजाचं आहे. कब्रस्तान बाबतीत यांना विचारू.
हा हा हा, चारनेरचं कब्रस्तान आहे मुस्लिम समाजाचं.
पोलीस पाटील पण आहे.
त्यांची बी स्मशानभूमी त्यांची बी.
अच्छा, हे कोणा करून दिलंय कब्रस्तान?
ते रवी सेठ ना, रवी.
काय काय केलं त्यांनी असं गावात?
गावात समाज मंदिर केलं, हे केलं, ग्रामपंचायत केली, कब्र रोड केले गावातले, पाण्याची विहीर केली, सगळं काम सगळं केलं समजा.
मग आता जिल्हा परिषदचे काही चान्सेस त्यांचे?
नाही नाही, उनका चान्स है हमारा.
है?
इलाज नहीं, इलाज नहीं है.
बघा, टाळ्या वाजवतात पब्लिक, टाळ्या वाजवतात नागरिक. बघू आता पुढचं काम काय आहे ते बघू पुढचं.
नाही, चारनेर चारनेर पुरा.
आता बरचसं त्यानंतर एक मुद्द्याचा विषय असा होता की आमच्या गावामध्ये मद्यबंद आहे. मद्यबंद म्हणजे आमच्या गावामध्ये कोणीही दारू आणू शकत नाही आणि विकू शकत नाही.
अच्छा, दारू बंद आहे बघा.
हा, आणि जर कोणाला प्यायची असली तो गावाच्या बाहेर जाऊन दारू पिऊन येतो.
पण गावात नाही.
गावात आणू शकत नाही. इतकी बंदी इथल्या स्थानिक नागरिकांनी केली आहे. त्यांना सपोर्ट म्हणून रवी भाऊंचा फार मोठा सपोर्ट आहे.
अच्छा, पुढे कुठे जायचं आपल्याला आता?
इथे आता मंदिर.
आता मंदिर बघा मंडळी, आता काय काय दाखवता पुढे बघू, मंदिर बघू आता.
हॅलो, हे बघा चारनेरचं गाव, चारनेर ग्रामपंचायत घाटनांद्रा, चारनेर ग्रामपंचायत. हे बघा, इथं ग्रामपंचायत पण अतिशय सुंदर स्वरूपात असून गावची ज्याला वेस म्हणतात ती वेस पण त्याला संलग्न आहे. आणि इथलं एक मंदिर आहे बघा, मारुती मंदिर, ते पण जवळच आहे. मारुती मंदिर, ग्रामपंचायत, वेस नहीं है. हाँ, और उसके बाद में देखो यहाँ मस्जिद भी है. इधर मंदिर भी, मस्जिद भी, कब्रिस्तान भी, बेस भी और ग्राम पंचायत भी. यह है हमारा रवि भाऊ का काम. सब सब एक साथ, हम साथ साथ है का एक नारा जो लगाया उन्होंने घाटनांद्रा में, अपना घाटनांद्रा सर्कल में, तो पूरे सर्कल में वही बात होती है.
गावात आल्यानंतर हे मंदिर आणि ग्रामपंचायत बघितले, टाक्या दिसत आहे. टाक्याबद्दल विचारू, काय आहे, कशाची टाक्या आहे?
हे पाणी फिल्टर प्लांट जे आहे आमचं, तिथं जे चालू आहे काम, ते टाक्या तिथं फिट होणार आहे. म्हणजे तीन टाक्या हे फिल्टर होऊन या टाकीतून त्या टाकीत, त्या टाकीतून असं पाणी, वेस्टेज पाणी त्या तिथलं जे फिल्टर आहे, सॉफ्टवेअर जे बनू लागलं, त्याच्यात वेस्टेज पाणी हे होणार आहे. हे 2,90,000 लिटरच्या टंक्या आहेत तीन, हे तिथं शिफ्ट होणार आहे आणि तिथं फिट होणार आहे.
चला आता पुढे.
ते पुढे हे दलित वस्ती पाणी.
म्हणजे गाव संपत आलं तरी विकास संपत नाही.
चालू आहे, चालू आहे. ते आता टाकीचं आहे, पण शादी खाना आहे पुढे आणि ते लाईट लावलेले रोड नसते.
चला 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 पुढे मंडळी, आपण हे दलित वस्तीमध्ये आलो. दलित वस्तीमध्ये बघू शकता, वर तर पाण्याची टाकी आहे आणि दलित वस्ती जी बनलेली आहे त्या बाबतीत नागरिक आहे दलित वस्तीचे, त्यांना विचारू. आपला परिचय भाऊ.
प्रवीण शनपगुल खरात.
हा, काय काय केलंय सरपंच साहेबांनी तुमच्या दलित वस्ती?
आमच्याकडे सरपंच साहेब आले तेव्हापासून आमच्याकडे भलते सुविधा झाल्या. टाकी झाली, घरकुले आले, पुऱ्याला घरकुले आले, रोड झाले, मसनभूमी झाली.
दलित वस्तीतून स्मशानभूमी पण झाली?
हो.
अच्छा, असे म्हणजे विकासाचे महामेरू आहे का तुमचे सरपंच साहेब?
भरपूर लगे, भरपूर. तसे सरपंचच होणार नाही आमच्याकडे.
आणि आता जिल्हा परिषद हे म्हणताय, जिल्हा परिषद वगैरे काय?
जिल्हा परिषदला तर आहेच, मग ते आम्ही त्यांच्या पाठीशी, ते कामच भरपूर करू लागले ना.
आहेच? बघा टाळ्या.
त्यांच्यासाठी आम्ही आहे, ते आमच्यासाठी.
असं आहे का?
हो.
हो, जिल्हा परिषदच काय आता समजून घ्या तुम्ही. साधारण म्हणजे सरपंच असताना इथले जर कामं चालले तर जिल्हा परिषद जर सदस्य बनले तर समजून घ्या तुम्ही काय करू शकता म्हणून ते.
काय करू शकता?
हो, आमदार बी फिके पडतील त्यांच्या पुढे.
आमच्या गावाला हे, आमच्या गावात बी जाऊन पहा ना तुम्ही.
चला बघू आता पुढे स्मशानभूमी बघू आणि त्याच्यानंतर शादी खाना बघू मंडळी. चला, हे घरकुल बघू शकता आपण, हे घरकुल चालू आहे. हे बघा, हे घरकुल झालेलं घरकुल दाखवत आहे. हे बघू शकता आपण, काम चालू आहे त्या घरकुलाचं. असे 200 ते 250 घरकुल आलेले आहेत सध्या गावाला. चांदणीचे वेगळे आणि वाडीचे वेगळे. भैया, इकडे दाखवा आता. पण तो घेतोय सगळं, येते का शूटिंग नाही तर? हे बघा, स्मशानभूमी बघू शकता, दलित वस्ती स्मशानभूमी आहे. हे बघा स्मशानभूमी, म्हणजे दलित वस्ती स्मशानभूमी, मराठा समाजाची स्मशानभूमी आहे, मुस्लिम समाजाचे स्मशान कब्रस्तान आहे. स्ट्रीट लाईट बघू शकता आपण, स्ट्रीट लाईट आहे गावातले. 50 पोल, असे 50 पोल गावामध्ये लावलेले. आणलो ते ना. या रोड आणलो का? इकडे निघालो ना. तर बघू शकता मंडळी आपण, हे 32 फुटाचा सिमेंट रस्ता आहे हा घाटनांद्रा रस्ता. बघू, अजून तरी विकास बाकीच आहे, म्हणजे गाव संपतोय पण विकास संपत नाही अजून. तर बघू पुढे अजून. तर बघा मंडळी, असं हे चांदनेर आहे. आता चांदनेर नंतर ग्रुप ग्रामपंचायत वाडी आहे, वाडी अजून बाकी बाकी आहे. तर मला असं वाटतं हे पार्ट 1 असेल, पार्ट 2 बनवावं लागेल, कारण व्हिडिओ एवढा मोठा होऊ लागला. कारण विषय असा आहे मंडळी, गाव संपलं तरी विकास संपत नाही. आता मला हे सांगताय की अजूनही कामं बाकी आहे, पण हे शादी खाना आहोत, हे चाचाला विचारू आपण, शादी खाण्याची क्षमता किती आहे, निधी किती आला. क्या बोलोगे चाचा, अभी निधि के बारे में, कितना निधि आया और क्षमता क्या है?
51 लाख जो है तो यहाँ पर निधि आ चुका है अभी तक। और उसके अंदर ये काम हुआ। और इसकी क्षमता जो है तो 2000 लोग बैठने की है।
अच्छा, शादी में?
हाँ, शादी का हाल में अंदर।
2000 बहुत बड़ी बात है, क्योंकि सिटी में अभी जैसा मंगल कार्यालय लॉन रहा है तो उसका पेड करना पड़ता, पैसा देना पड़ता. अब ये ग्राम पंचायत की तरफ से तुमको मिला, बहुत बड़ी बात है शादी खाना.
हमको ये ग्राम पंचायत के तरफ से मिला और ये निधि जो है तो हमारे आमदार साहब की तरफ से आई। और ये इतना बड़ा जो है तो शादी हॉल का काम हुआ हमारे गांव के अंदर जो है तो बहुत अड़ी अड़चन थी। यहाँ जो है तो शादियां करने के वास्ते गलिया में इधर उधर खेतों के अंदर जगह नहीं थी। तो ये
जो पार्किंग गिर्किंग वो सब समस्या थी।
पार्किंग की समस्या थी। भाऊ ने, हमने जो है तो गांव वालों ने मशवरा करे, इधर से भी पार्किंग रखे, इधर से भी, और जगह छोड़कर जो है तो हमारा शादी हॉल का काम हुआ और बहुत बेहतरीन अंदाज से काम हो रहा। अभी जो है तो नीचे का मुकम्मल काम हो गया, अब इसके ऊपर का जो है तो काम चालू है।
अच्छा.
हाँ, ये हमारे भाऊ ने जो है तो ये बहुत कोशिश करे यहाँ सरपंच साहब ने और उसको जो है तो पूरे गांव को मिल के बैठाए, बैठाने के बाद में जगह जो है तो उनसे लिए।
जगह किसकी थी?
जगह पूरे मुस्लिम समाज की थी।
और वो जगह देता नहीं कोई जल्दी?
नहीं, तो पूरों ने मिलकर जो है तो शादी हॉल के वास्ते जगह दी।
मतलब तुम्हारे तुम्हारे में बैठक बैठी है, उसमें बोला कि अच्छा काम हो रहा है.
अच्छा काम हो रहा, तो दान करे सबों ने और दान करके जो है तो इतना बड़ा काम यहाँ खड़ा हुआ।
अच्छा अच्छा
और हमारे गांव की जो है तो समस्या अब शादी के बारे में खत्म हो गई।
तर बघा मंडळी, हे चांदनेरमध्ये आलो होतो. चांदनेर बघू शकता आपण. हे मंडळी, हे गाव घेऊ बघू, दाखवतोय तुम्हाला मी गाव वगैरे. हे गाव होतं. आता हे मला असं वाटतं पार्ट 1 असेल, पार्ट 2 बनवावं लागेल, कारण एवढा मोठा विकास आहे, कारण वाडीत जायचं आहे आपल्याला अजून चांदनेरवाडीला. तर असं हे गाव आहे आणि असं मी शहरातून आलो आहे. तर हे बघू शकता आपण. हे बघा, शादीखानाचे दाखवतोय कामाचा दर्जा वगैरे, जिल्हा परिषद बांधकाम विभाग सिल्लोड, कामाचे स्वरूप काय आहे, शादीखाना सुशोभीकरण. तर आता बघू आपण, एक वाडी आहे चांदनेरवाडी, तिथे जाऊ आपण. चलो आता बघू. नमस्कार. तर बघू शकता आपण विकास काय असतो. जे सरपंच आहे त्यांनी स्मशानभूमीला जाण्यासाठी गावच्या बाहेरून हा रस्ता केला आहे. बघा, स्मशानभूमीपर्यंत हा रस्ता जातोय सरळ पुढे. स्मशानभूमी असेल, शाळा असेल, जिल्हा परिषद असेल, हे बघू शकता आपण. सुंदर अशी स्मशानभूमी बरोबर आहे. अगोदर बघू शकता आपण उर्दू शाळा, उर्दू माध्यम, सुंदर अशी. हे ग्राउंड आहे, काम चालू आहे त्यासमोर गट्टू आणि त्यांचं बसवण्याचं. आणि त्या समोरच जिल्हा परिषद शाळा आहे अजून एक. हे जे बघता आपण समोर जिल्हा परिषदची शाळा आहे, अशी सुसज्ज अशी शाळा आहे जिल्हा परिषदची. तिथं ड्रेनेज लाईन सुद्धा आहे, ड्रेनेज लाईन, किचन्स आतमध्ये मुलांना. सुंदर अशी लायब्ररी, तरुण मुलांसाठी लायब्ररी आहे, त्याच्यावर तर वाचनालय होणार आहे. ती लायब्ररी आणि जागा आहे काही छोटी नाही आहे, 45 बाय 30 एवढी मोठी जागा आहे. काम चालू आहे प्रगतीपथावर, बघू शकता आपण. बघू शकता आपण, एक टाकी आहे, सुंदर अशी टाकी आहे, अशा चार टाक्या इथं. हे बघा वरती टाकी. आणि तरी मिस्त्री त्यांचं काम प्रगतीपथावर आहे. मिस्त्री बघू शकता आपण, हे काम बघा, काम चालू आहे.
हे बघू शकता आपण, सुसज्ज असे रोड आहे, सिमेंट रस्ता आहे घरापर्यंत. आपण एक सभामंडप आहे, सुसज्ज सभामंडप आहे. बघू शकता गावातील तरुणांनी जे वाढदिवस आहे सरपंच वाढदिवसानिमित्त बॅनर आहे, ठिकाण जागोजागी बॅनर आहे. कोळी मित्रमंडळ त्यांच्याकडून बॅनर, अभिक मित्रमंडळ त्यांच्या वतीने बॅनर लावलेला आहे. म्हणजे जसं की आमदाराला कसं राहतं शुभेच्छा पुत्र बॅनर, तसं बॅनर आहे. हे बघू शकता मोहम्मद शरीफ मित्रमंडळ त्यांच्या वतीने पण बॅनर जागोजागी आहे. आणि चारनेरवाडीची संपूर्ण ग्रामपंचायत अशी बॉडी आहे. हे बॉडीचं टोटल दिसतोय तुम्हाला बॅनर. हे बघू शकता कट्टर रवी मित्रमंडळ दिसतो.